नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत काउन्सिलिंगचे जे महत्त्वाचे अपडेट्स आहेत, महत्त्वाच्या जे डेट्स आहेत, याविषयी डिटेल डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या offline paid counselling admission close झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडे ऑनलाईन पेड काउन्सिलिंग जॉईन करायचे आहे, अशा विद्यार्थ्यांना आपण ॲपद्वारे सुविधा त्या ठिकाणी देत आहोत. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ॲपचं हे होम पेज आहे. अशा प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी ॲपमध्ये होम पेज दिसणार आहे. यामध्ये संपूर्ण काउन्सिलिंग अपडेट जे आहेत ते विद्यार्थ्यांना अगदी फ्रीमध्ये त्या ठिकाणी मिळणार आहेत. प्रत्येक अपडेट तुम्हाला या ठिकाणी अगदी मोफत मिळणार आहे. त्याचबरोबर कट ऑफचे जे काही बुकलेट आहेत हे अगदी मोफत विद्यार्थ्यांसाठी आपण त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. परंतु ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन कोर्स परचेस करायचा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी पेड काउन्सिलिंग हा टॅब आहे. अशा विद्यार्थ्यांचा एक वेगळा ग्रुप आपण ॲपमध्येच बनवलेला आहे. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना झूम मीटिंगद्वारे रेग्युलर आपण त्या ठिकाणी गायडन्स करत आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी कोर्स जॉईन केला नसेल किंवा ॲप डाउनलोड केलं नसेल अशा विद्यार्थ्यांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक देण्यात आलेली आहे. काय काय महत्त्वाचे अपडेट आहेत या वीकमधले किंवा आत्ता कोणकोणत्या रजिस्ट्रेशन चालू आहेत, कोणत्या महत्त्वाच्या डेट्स आहेत जे विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवण्यासारखे आहेत, या दोन तीन दिवसातले महत्त्वाचे काय काय अपडेट आहेत प्रवेश प्रक्रियेसंदर्भातले ते एकत्रित आता आपण पाहणार आहोत. पहिली अपडेट आहे M P High Court rejects NEET re exam for seventy five students. म्हणजेच मध्य प्रदेश हायकोर्टामध्ये पंच्याहत्तर स्टुडंटनी जी काही याचिका दाखल केलेली होती की आमची रिनीट घेण्यात यावी, तर ही याचिका मध्य प्रदेश हायकोर्टाने फेटाळलेली आहे. आता या विद्यार्थ्यांची रिनीट त्या ठिकाणी होणार नाही अशा प्रकारचा आदेश मध्य प्रदेश हायकोर्टाने दिलेला आहे. त्यामुळं या पंच्याहत्तर विद्यार्थ्यांचं काय होईल हा प्रश्न आता या ठिकाणी संपलेला आहे. काउन्सिलिंग प्रक्रियेचे शेड्यूल आलेलं आहे ऑल इंडिया कोट्याचं. दिलेल्या शेड्यूलनुसारच काउन्सिलिंग प्रक्रिया आता पुढे चालू राहण्याची शक्यता आहे. परंतु या निर्णयामुळं आपल्याला नीट स्कोअर कार्ड पुन्हा डाउनलोड करावं लागेल का असा एक प्रश्न त्या ठिकाणी येतोय. तर नीट स्कोअर कार्ड पुन्हा डाउनलोड करण्याची गरज नाही, कारण या पंच्याहत्तर विद्यार्थ्यांचा रिझल्ट जो आहे एन टी एने अगोदरच डिक्लेअर केलेला होता. त्यामुळं आपल्याला पुन्हा नीट स्कोअर कार्ड डाउनलोड करण्याची वेळ शक्यतो त्या ठिकाणी येणार नाही, कारण या विद्यार्थ्यांना रँकिंगसुद्धा मिळालेले आपण पाहिलेले आहेत. त्याच्यामुळं आपल्याला पुन्हा री रिवाईज किंवा revise NEET score card download करण्याची त्या ठिकाणी आवश्यकता शक्यतो त्या ठिकाणी पडणार नाही. तरी आपण एन टी एच्या ऑफिशियल वेबसाईटला रेग्युलर व्हिजिट त्या ठिकाणी करणारच आहोत. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची अपडेट आहे, कर्नाटका स्टेटनी आपले जे काही रजिस्ट्रेशनची डेट आहे ती एक्सटेंड केलेली आहे. म्हणजे याच्या अगोदर बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कर्नाटकामध्ये प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये एम बी बी एस किंवा बी एम एस करण्यासाठीचं रजिस्ट्रेशन बहुतांश विद्यार्थ्यांनी केलेलं आहे, परंतु ज्या विद्यार्थ्यांचं कर्नाटका रजिस्ट्रेशन राहिलेलं आहे, बाकी आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी कर्नाटकाने पुन्हा एकदा संधी दिलेली आहे आणि रजिस्ट्रेशनची लास्ट डेट आहे सतरा सात सकाळी अकरा वाजेपर्यंत विद्यार्थी रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करू शकतो. अगोदर रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्यांना पुन्हा रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही, परंतु ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन राहून गेलेलं होतं आणि आत्ता त्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी कर्नाटका स्टेटनी पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना ही संधी अवेलेबल करून दिलेली आहे. तिसरी महत्त्वाची अपडेट आहे N C I S M, G Bharat सरकारची एक बॉडी आहे, जी आयुष कोर्सेस जे आहेत, म्हणजेच B M S, B H M S, B U M S या संदर्भातले महत्त्वाचे निर्णय त्या ठिकाणी घेत असतात. तर एन सी I S एमनी बारावी बोर्डाचा पी सी बीचा जो काही क्रायटेरिया आहे, म्हणजेच B M S, B H M S, B U M S करणाऱ्या विद्यार्थ्यांना अगोदर जर विद्यार्थी जनरल आणि ई डब्ल्यू एस प्रवर्गाचा असेल तर बारावी बोर्डाच्या पी सी बीमध्ये, म्हणजे बारावी स्टेट बोर्डचं बोलतो मी, नीटचं नाही, तर स्टेट बोर्डमध्ये पी सी बीमध्ये दीडशे मार्क्स असणं आवश्यक होतं. म्हणजेच फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या तिन्ही विषयाची टोटल दीडशे येणं आवश्यक होतं. दुसरं, जे विद्यार्थी रिझर्व्ह कॅटेगरीचे आहेत अशा विद्यार्थ्यांना डोमासाईल स्टेटमध्ये पी सी बीची टोटल जी आहे ती एकशे वीसचा त्या ठिकाणी क्रायटेरिया होता. परंतु आता एन सी I S एमनी जे आहे हे पी सी बीचे जे काही क्रायटेरिया आहे ते क्रायटेरिया काढून टाकलेले आहेत. जस्ट विद्यार्थी बारावी पास असेल तरीही विद्यार्थी त्या ठिकाणी आयुष कोर्सेसला ॲडमिशन त्या ठिकाणी घेऊ शकतो. हा बारावी बोर्डाचा क्रायटेरिया काढून टाकला असला तरीही नीट क्वालिफाईंग क्रायटेरिया जो आहे तो तसाच त्यांनी ठेवलेला आहे. म्हणजेच नीट क्वालिफाईंग क्रायटेरिया काय आहे? ओपन आणि ई डब्ल्यू एस प्रवर्गातील विद्यार्थ्यासाठी यावर्षी एकशे चौवेचाळीस मार्क्स, याच्या पुढे मार्क्स असणारा विद्यार्थी आणि रिझर्व्ह कॅटेगरीचा विद्यार्थी यांच्यासाठी नीटचं क्राय क्वालिफाईंग क्रायटेरिया जो आहे तो एकशे तेरा मार्क्सच्या आसपास आहे. तर हा क्रायटेरिया सेम ठेवलेला आहे, परंतु बारावी बोर्डाचा पी सी बीचा जो काही क्रायटेरिया आहे तो काढून टाकल्याची नोटीस आणि बातम्या सुद्धा आलेल्या आहेत. ही नोटीस एन सी I S एमच्या ऑफिशियल वेबसाईटवर अजून आपल्याला दिसत नाही, परंतु टाइम्स ऑफ इंडियाने ही बातमी दिलेली आहे, त्यामुळे आपण याच्यावर ट्रस्ट त्या ठिकाणी करू शकतो. ही ती बातमी आहे. बी एम एस ॲडमिशन दोन हजार पंचवीस N C I S M drops fifty percent P C B marks requirements in class twelve. म्हणजेच जो काही पी सी बी क्लास ट्वेल्वचा क्रायटेरिया आहे तो एन सी आय एस एमनी काढून टाकलेला आहे, बट नीट रिमेन्स मॅन्डेटरी. म्हणजे नीटचा क्वालिफाईंग क्रायटेरिया जो आहे तो रिमेन्स मॅन्डेटरी त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. ही एक महत्त्वाची अपडेट विद्यार्थ्यांसाठी आहे, ज्या विद्यार्थ्याची अगोदर ग्रुपिंग भरत नव्हती, पी सी बी ग्रुपिंग भरत नसल्यामुळे विद्यार्थी फिजिओथेरपीसारख्या कोर्सेसला त्या ठिकाणी जात होते. आता ते विद्यार्थीसुद्धा आयुष काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकतात. हा एक महत्त्वाचा निर्णय त्या ठिकाणी आहे. ऑफिशियल नोटीससुद्धा फिरते आहे, परंतु एन सी आय एस एमच्या वेबसाईटवर ती अद्याप आपल्याला दिसत नाही, परंतु टाइम्स ऑफ इंडियाने ही न्यूज कव्हर केलेली आहे. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची अपडेट आहे, एम सी सी ऑल इंडिया कोट्याच्या रजिस्ट्रेशनचं शेड्यूल त्या ठिकाणी आलेलं आहे. एकवीस जुलैपासून ऑल इंडिया कोट्याची counselling M B B S B D S G M C सीच्या वेबसाईटवरून होत असते, ज्याच्यामध्ये संपूर्ण देशभरातील गव्हर्नमेंट कॉलेजच्या पंधरा टक्के सीट, ज्या विद्यार्थ्यांना डीममध्ये M B B S B D S करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी डीमच्या शंभर टक्के सीट, एम्सच्या पूर्ण सीट, जिपमरच्या पूर्ण सीट, ए एफ एम सी पुणेच्या चॉईसेस लिस्ट, त्याचबरोबर याच्यानंतर बनारस हिंदू युनिव्हर्सिटी, अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी ह्या ज्या काही सेंट्रल युनिव्हर्सिटी आहेत त्या सेंट्रल कोट्याची जी काही काउन्सिलिंग प्रक्रिया आहे एम सी सीच्या वेबसाईटवरून होत असते, त्याचं रजिस्ट्रेशन जे आहे ते एकवीस जुलैपासून त्या ठिकाणी चालू होणार आहे. ही एक महत्त्वाची अपडेट आहे. या संदर्भातले जे काही कट ऑफ्स आहेत हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये डिटेल डिस्कस केलेले आहेत. व्हिडिओ पाहिला नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तो व्हिडिओ त्या ठिकाणी अवेलेबल आहे. पुढची महत्त्वाची अपडेट आहे, महाराष्ट्र राज्याची जी काही वेटरनरीची काउन्सिलिंग प्रक्रिया आहे जी नीटच्या मार्क्सच्या बेसिसवर होते एम एफ एस यूच्या ऑफिशियल वेबसाईटवरून, तर त्याची रजिस्ट्रेशनची लास्ट डेट अगोदर जी आहे ती बारा सात होती, ती आता एक्सटेंड केलेली आहे. विद्यार्थी म्हणजे पंधरा जुलैपर्यंत, म्हणजेच पंधरा जुलैच्या संध्याकाळी बारा वाजेपर्यंत म्हणजेच अकरा पन्नासपर्यंत त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकतो. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचं वेटरनरीचं रजिस्ट्रेशन राहून गेलेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी तात्काळ आपलं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करायचं आहे. पोर्टल त्या ठिकाणी चालू आहे. हे एक महत्त्वाचे काही अपडेट्स होते. हे संपूर्ण अपडेट्स, याचे संपूर्ण डिटेल, संपूर्ण शेड्यूल आपण आपल्या ॲपमध्ये विद्यार्थ्यांसाठी डिटेल दिलेला आहे. न्यूज अलर्ट सेक्शन आहे, त्या न्यूज अलर्ट सेक्शनमध्ये हे संपूर्ण अलर्ट जे आहे ते टाइम टू टाइम विद्यार्थ्यांना मेसेजद्वारे आपण त्या ठिकाणी पाठवत असतो. जरी कोर्स जॉईन करायचा नसेल तर ॲप डाउनलोड करा, महत्त्वाचे अपडेट जे आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी नोटिफिकेशनद्वारे आम्ही रेग्युलर त्या ठिकाणी देत असतो. हे एक महत्त्वाचे अपडेट होते. या नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या कॉलेजेसचे कट ऑफ, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या काउन्सिलिंग प्रक्रिया ज्या आहेत त्यांचे कट ऑफ याविषयी डिटेल डिस्कशन घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.